भाद्रपद महिन्याच्या शुक्ल पक्षातील चतुर्थी तिथीला गणेशाचा जन्म झाल्याचं शास्त्रात सांगितलेलं आहे. शिवपुराणामध्ये असं वर्णन आलेलं आहे. गणपतीचा जन्म नेमका कसा झाला हे तुम्हाला माहिती आहे का? श्री गणेशाच्या जन्मामागे एक अतिशय रंजक अशी कथा आहे. चला आपण ती कथा पाहूया. भगवान शिवशंकर आणि देवी पार्वती कैलास पर्वतावरती राहतात. एकदा महादेव कैलास पर्वतावरती नसताना देवी पार्वतीला स्नानाला जायचे होते. पार्वती देवींनी काय केलं, स्वतः मातीपासून एक सुंदर मुलाची मूर्ती बनवली. आपल्या मंत्रशक्तीने तिने त्या मूर्तीमध्ये प्राण आणून त्या मुलाला जिवंत केले. पार्वती देवींनी या जिवंत झालेल्या मुलाला मायेने जवळ घेतले आणि त्याला सांगितले, तू माझा मुलगा आहेस, तुझे नाव गणेश. आता पार्वती देवींनी विचार केला, आपण स्नानाला गेल्यानंतर जर गणेशाला भूक लागली तर काय करायचे? म्हणून गणेशाला खाण्यासाठी पार्वती देवींनी लाडू, मोदक असे अनेक चविष्ट पदार्थ क्षणार्धात हजर केले. हे पाहून गणपती बाप्पाला, गणेशाला फार आनंद झाला आणि तो आनंदाने त्या पदार्थांचा आस्वाद घ्यायला लागला. पार्वतीने गणेशाला सांगितले, बाळ गणेश, मी माझ्या कक्षामध्ये आंघोळीला जात आहे, कोणालाही आतमध्ये येऊ देऊ नकोस, इथेच थांबून लक्ष ठेव. त्यावरती गणेश म्हणाला, हो आई, मी लक्ष ठेवील, कोणाला सुद्धा आतमध्ये सोडणार नाही. पार्वती माता स्नानासाठी आतमध्ये गेली आणि काही वेळातच त्या कैलास पर्वतावरती महादेव परत आले. ते स्नान करीत असलेल्या पार्वतीच्या कक्षाकडे जाऊ लागताच गणेशाने त्यांना अडवले. गणेश म्हणाला, थांबा, आत जाऊ नका, माझी आई आतमध्ये स्नानासाठी गेलेली आहे, तिने कोणालाही आतमध्ये यायला मनाई केलेली आहे, तुम्ही इथेच थांबा. त्यावरती शिवशंकर म्हणाले, अरे मुला, हा माझाच कक्ष आहे आणि मीच कैलासाधिपती आहे, शिवशंकर आहे, मला मनाई नसेल केली तिने, तू माझी वाट सोड. गणेश म्हणाला, तुम्ही म्हणालात तसे असेलही, पण माझ्या आईने तुम्हाला सोड असे मला सांगितले नव्हते. माझ्या आईने तर मला कोणालाही आतमध्ये येऊ देऊ नकोस असे सांगितलेले आहे, त्यामुळे मी तुम्हाला आता आतमध्ये सोडू शकत नाही. शंकराचा सेवक नंदी मध्ये पडला आणि तो म्हणायला लागला, अरे मुला, तुला माहीत नाही का, हेच कैलास पर्वताचे अधिपती आहेत, हे त्यांचेच निवासस्थान आहे, तू यांना अडवण्याची चूक करू नकोस. गणेशाने विचारले, तुम्ही कोण? नंदी म्हणाला, मी महादेवाचा सेवक नंदी. मग यावरती गणेशाने नंदीला विचारले, तुम्ही कधी महादेवानी केलेली आज्ञा मोडाल का? त्यावरती नंदी उत्तरला, असे कसे होईल, माझ्या स्वामींची आज्ञा मोडण्याचा मी मनातही विचार करू शकत नाही. यावरती गणेश म्हणाला, मग तुम्ही मला माझ्या आईची आज्ञा मोडायला कसे सांगतात? मलाही तिची आज्ञा मोडायची नाही आणि माझी आई इथे येईपर्यंत तुम्ही इथेच थांबा, मी कोणालाही आतमध्ये जाऊ देणार नाही. वाद वाढत गेला, पण गणेश काही ऐकायला तयार नव्हता. त्याला त्याच्या आईची आज्ञा तंतोतंत पाळायची होती. शेवटी भगवान शिवशंकर क्रोधित व्हायला लागले, त्यांना राग यायला लागला. महादेवाच्या कोपाची तर सगळ्यांनाच भीती वाटते. त्यांनी क्रोधित होऊन जर तिसरा डोळा उघडला तर ते समोर येईल त्या प्रत्येकाला भस्म करीत सुटतात. त्यामुळे जगाचा विध्वंस करण्याची त्यांच्यात शक्ती असल्यामुळे सारे देव घाबरले. त्वरेने घाईघाईने सगळे देव ब्रह्मा, विष्णू, इंद्र वगैरे सगळे हजर झाले, स्वतः हजर झाले आणि त्यांनी सुद्धा गणेशाची समजूत काढायला सुरुवात केली. परंतु गणेश आपल्या म्हणण्यावरती ठाम होता. हे सगळे पाहून महादेवाचा क्रोध अनावर झाला आणि त्यांनी आपले त्रिशूल उचलले आणि त्या त्रिशूलानी गणेशावरती आघात केला. आपलं त्रिशूल भगवान शिवशंकरांनी गणेशावरती फेकले आणि एका क्षणामध्ये गणेशाचा शिरच्छेद झाला. त्याचे मस्तक हवेत दूरवर उडून दिसेनासे झाले. आता शिवशंकर त्याला ओलांडून आतमध्ये जायला निघाले. तोच स्नान करून पार्वती देवी बाहेर आल्या. गणेशाचं मस्तकहीन शरीर पाहून पार्वती देवींना धक्काच बसला. पार्वती देवींनी प्रचंड आक्रोश करायला सुरुवात केली आणि त्यांना घडलेला प्रकार समजल्यावरती त्या फार क्रोधित झाल्या. भगवान शिवशंकरांना आणि उपस्थित सर्वांना त्यांनी जाब विचारायला सुरुवात केली. गणेश माझा मुलगा होता, मी त्याला निर्माण केले होते, तो फक्त माझ्या आज्ञेचं पालन करीत होता आणि तुम्ही हे काय केलं? त्याने तुम्हा सर्वांना सांगून देखील तुम्ही त्याला मारलं, एका निष्पाप मुलाचा जीव घेतलात, काय चूक होती त्याची? भगवान शिवशंकरांचा स्वर देखील आता नरमला होता. सर्व देव देखील पश्चाताप करीत होते. देवी, आम्हाला क्षमा करा, आम्हाला गणेशाबद्दल माहिती नव्हते, तो आमची वाट अडवून बसला होता, त्यामुळे मी क्रोधित झालो, असे भगवान शिवशंकरांनी पार्वती देवींना सांगायला सुरुवात केली. त्यावरती पार्वती देवींनी बजावले, माहीत असो वा नसो, तो एक लहान मुलगा होता आणि त्याच्याशी वागताना तुम्हाला संयम ठेवायला पाहिजे होता. आता पश्चाताप करून काय फायदा आहे? तुमच्या पश्चातापाने माझा मुलगा वापस येणार आहे का? पुन्हा वापस येईल? मला माझा मुलगा हवा आहे. भगवान शिवशंकर म्हणायला लागले, ते आता कसे काय शक्य आहे देवी? माझ्या त्रिशूळाने मारला गेलेला जीव परत कसा येईल ते मला माहीत नाही स्वामी. तुम्ही माझा मुलगा मारलात आणि मला माझा मुलगा हवा आहे एवढंच मला ठाऊक आहे. तुम्हीच बघा कसं आणायचं ते, काही करा पण मला माझा मुलगा पाहिजे. भगवान शिवशंकर विचारात पडले. शेवटी त्यांना एक कल्पना सुचली. त्यांनी आपल्या सेवकांना आदेश दिला, रस्त्यामध्ये जो कोणी सजीव प्राणी दिसेल त्याचं शिर घेऊन या. आता महादेवाचे सगळे भक्त, सेवक, सगळे देव असा प्राणी शोधायला निघाले की ज्याचे मस्तक या बालगणेशाच्या धडावरती व्यवस्थित बसू शकेल असं. महादेव शिवशंकरांच्या सेवकांना पहिला प्राणी दिसलेला हा बालहत्ती, त्यांनी त्यांचं शिर आणलं. महादेवांनी आपल्या सामर्थ्याने ते शिर बालगणेशाच्या धडावरती, शरीरावरती जोडून गणेशाला पुन्हा जिवंत केलं. या गणेशाला सर्व देवांनी आशीर्वाद दिले. या गणेशाला सर्व देवांनी आशीर्वाद दिले. देवांमध्ये प्रथम पूजनाचा मान गणेशाला दिला. त्यामुळे सर्व भक्त कुठल्याही पूजेमध्ये सर्वात आधी गणेशाला वंदन करतात. प्रथम ईश्वर म्हणून त्याचे नाव एक प्रथमेश देखील आहे. गजाचे म्हणजे हत्तीचे आनन, आनन म्हणजे शिर असलेला देव म्हणून गजानन असे देखील नाव आहे. गणांचा अधिपती म्हणून गणेश आणि गणपती ही देखील नावे आहेत. प्राण्यांमध्ये हत्ती हा एक अत्यंत बुद्धिमान असा प्राणी आहे. गजाचे मस्तक असलेला, हत्तीचा मस्तक असलेला गणपती हा त्यामुळेच बुद्धीचा देव आहे. अशा या आपल्या लाडक्या गणपती बाप्पाची जन्माची ही विलक्षण अशी कथा आहे. गणपती बाप्पा मोरया, गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया.